हमिदवाडा इथल्या सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्यानं ऊस तोडणी दिल्याची माहिती मिळताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखान्याकडे धाव घेतली. कारखान्यानं प्रथम ऊस दर जाहीर करावा किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद झाल्यानंतर कारखाना सुरू करावा या मागणीचं निवेदन कार्यकर्त्यांनी कारखान्याचे कार्यकारी संचालक एन वाय पाटील यांना दिलं. ऊस परिषदेमध्ये ऊस दर जाहीर झालेला नाही, तसंच कारखान्यानं ऊस दर जाहीर केलेला नाही. असं असताना आपण ऊस तोडणीसाठी दिला हे खरं आहे का अशी विचारणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हमिदवाडा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक एन वाय पाटील यांच्याकडे केली. कारखान्यानं दर जाहीर करावा किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद झाल्यानंतर कारखाना सुरू करावा या मागणीचं निवेदन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कार्यकारी संचालक एन वाय पाटील यांना दिलं. मात्र कारखाना सुरू केलेला नाही, कारखान्याच्या मोळी पूजन कार्यक्रमासाठी ऊस तोडण्यात आल्याचं कारखान्याचे कार्यकारी संचालक एन वाय पाटील यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. तसंच ऊस परिषदेनंतर दराचा तोडगा निघाल्यानंतरच हंगाम सुरू करणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष संदीप चौगुले, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पाटील, संभाजीराव यादव, नितेश कोगनोळे, तानाजी मगदूम, पांडुरंग चौगुले यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.